आजच्या उत्सवमूर्ती, त्यांच्या सगळ्या सख्या, भिशीच्या सख्या, माझे नातेवाईक आणि माझ्या घरचे आलेले सर्व, त्यांच्या ऑफिसचे सहकार आलेलं सहकार खाते, सहकार खात्याचे आलेले वरिष्ठपासून तर अगदी मेश्राम साहेबांपर्यंत, तर तिथे काम केलेल्या क्षेत्रातले लोकंसुद्धा जव्हारून आज इथे आलेले आहेत. संदीप उमण म्हणून जे आहेत ते जव्हारून इथे बाईंच्या तिथेही त्यांनी सत्कार केला, इथे आलेले आहेत. प्रथम ह्या कार्यक्रमाला थोडासा तासभर उशीर झाला म्हणून मी स्वारी म्हणतो. आता आज उत्सवमूर्ती आहेत माझ्या पत्नी आहेत. माझी पत्नी एक पहिल्यांदी आदर्श पत्नी आहे. माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी लाभलेली एक चांगली देणगी आहे. आदर्श पत्नीबरोबरच ती आदर्श माता आहे. आदर्श माता म्हणजे साधारणतः संसाराला सुरू झाल्यानंतर, कौलारू घरानंतर तेव्हाच तिचं म्हणणं असं होतं, आपण कौलाच्या घरात झोपडीत राहिलो तरी चालेल, पण मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं. आणि ती नोकरीला तेव्हा मंत्रालयात होती. मंत्रालयामध्ये पहिली नोकरी लागल्यानंतर मंत्रालयातून ते अंबरनाथ आम्हाला खूपच लांब पडायचं, तरीसुद्धा ती करायची. पण ही घार जरी आकाशी फिरत असली तरी मुलं झाल्यानंतर तिचे चित्त मुलांकडे असतं. मुलांच्या शिक्षणाचा एकच ध्यास होता की आपल्याला काही जरी करायला नाही मिळालं, घरी कपडे चांगले नाही मिळाले, घर नसलं पक्कं, तरीही मुलांना शिकवायचा हा ध्यास होता. आणि केवळ तिच्या ध्यासामुळे माझी दोन्ही मुलं उच्च शिक्षित झालेले आहेत. तसेच त्याच्यावर तिच्या स्वभावामुळे त्यांच्यावर प्रेम करणारे हे सगळे आपण आज इथे आलेले आहात. आता तिचा हसरा स्वभाव आहे, सगळं हसमुख आहे, पण संसारामध्येही ती खूप चांगली आहे. जेवण तिच्या हातचं सगळं चांगलंच बनवते आणि त्याच्यामुळे हे कुटुंब ती हसतं राहू हसत राहिलं तिच्यामुळेच, आणि ते आज तिने जीवनाचं सार्थक पूर्ण केलेलं आहे. पुढील आयुष्यात मी तिच्यात आहेच, आत्ताही मी तिला सहकार्य केलेलं आहे. पुढील आयुष्य सुखासमृद्धीचं जावं हीच मी पूर्ण करून आणि आपण सगळे उपस्थित राहिलेत त्यांचंही मी आभार मानून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.